एक मिनिट जरी आम्हाला तीन तीन दिवसामध्ये एक एक मिनिट जर लेट झाला तर ते आमचा पूर्ण एक दिवस कापायचे.
करण्यासाठी महिला आणि पुरुष असे बेचाळीस कामगार असून बिल्डरने सोसायटी फ्लॅट धारकांना हस्तांतरण करत सदर कामगारांना तीन महिन्याचा पगार न देता आपला गाशा गुंडाळला आहे. यामुळे आपल्याला न्याय कोण मिळवून देणार अशी परिस्थिती कामगारांची झाल्याने कामगारांनी मनसेच्या महिला शहर सचिव भारती नितीन लष्कर यांच्याकडे धाव घेत आपल्यावर झालेला अन्याय दूर करण्याची मागणी केली.
नमस्कार, जय मनसे, जय महाराष्ट्र. मी भारती नितीन लष्कर. या ठिकाणी आम्ही दि दिघ्या या ठिकाणी जमलेलो आहोत आणि ग्रीन वर्ल्ड ही सोसायटी आहे. इथे इथे जे लेडीज आहेत, जे पुरुष आहेत, फोर्टी टू अराउंड लेडीज आहेत आणि ट्वेंटी अराउंड जेंट्स आहेत, पण त्यांना दोन महिने झाले पगार दिलेला नाही आहे. त्यांच्याकडून फुल काम करून जात घेतलं जातं व त्यांना असे म्हणजे ना एकदम बेकार त्यांचं हाऊसकीपिंगचं काम आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त ना त्याच्यापेक्षा विचित्र म्हणजे रोडची साफ जे त्यांच्या अंडर नाही येत काम तेही सुद्धा काम त्यांच्याकडून करून घेतलं जातं. ठीक आहे, तुम्ही काम करून घेता पण ॲटलिस्ट सॅलरी तरी वेळेवरती द्या. आता कि सगळ्या ले महिलांच्या स खूप समस्या आहेत, अगदी गरीब घराण्यातून सगळेजण आहेत, त्यांना काय सॅलरी तरी काय असते हाऊसकीपिंगवाल्यांना, त्याच्यात पण ते लोक प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट प्रत्येक व्यक्ती पाठी पाच पाच हजार रुपये कमी म्हणजे स्वतःला कमिशन ठेवून ह्यांना सॅलरी कट करून देतात. त्याच्या व्यतिरिक्त ह्यांना एक महिन्याचा पगार ॲडव्हान्स स्वतःकडे ठेवून मग ह्यांना सॅलरी द्याय दिली जाते. म्हणजे एक महिन्याचा पगार त्यांच्याकडेच बॅलन्स असणार, त्याच्या व्यतिरिक्त दोन महिन्याचं सॅलरी दिलेली गेलेली नाही. व जर त्यांनी ह्यांना सॅलरी नाही दिली तर आम्ही मनसे स्टाईलने त्यांना सांगू की आम्ही काय करू शकतो. ते ते जर एवढ्या गरीब लोकांच्या पोटावरती पाय मारू शकतात तर गरीब लोक त्यांच्यासाठी काय करू शकतो ना, हे आम्ही त्यांना नक्कीच दाखवून देऊ.
याविषयी काही कामगारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
माझं नाव आरती मनोज सिंग आहे. मी ग्रीन वर्ल्डमध्ये काम करते. मला काम करून चार वर्ष झाले. चार वर्षापासून मा इथं काम करते, पण पूर्ण पेमेंट भेटत नाही ना. आणि जूनला माझे पप्पा वारले. पाटील नावाचा एक माणूस होता जे इथं सांभाळायचा, त्याच्याकडे आम्ही काम केले. त्याला मी बोलली का पण का माझ्या घरी असं असं परिस्थिती झाली आहे का मला पैसे पाहिजे, तर त्यांनी इकडं मी येऊन रडून पण गेली आहे, पण ते लोकांनी माझी काहीच हेल्प केलं नाही. फक्त माझ्या घरी सहा हजार देऊन गेले, अजूनपर्यंत त्याचं काहीच हे नाही. प- म्हणजे कितींदा मी फोन लावली, मी आपली परिस्थिती सांगली सांगितले, तरी पण ते लोक अजून काय केलं नाही ना.
गिरे, मी ग्रीन वर्ल्डमध्ये काम केलं, पण संदीप कंस्ट्रक्शन इथं काम करून आमचा काहीच उपयोग झालेला नाही. मी दोन तीन वर्षापासून इथं काम करते, पण त्यांनी कधीच आम्हाला वेळेवर सॅलरी दिली नाही, कधी आम्हाला विकली ऑफ भरून दिला नाही. परत आणखीन ते कधी म्हणजे आमचा एक मिनटं जरी आम्हाला तीन तीन दिवसामध्ये एक एक मिनटं जर लेट झाला तर ते आमचा पूर्ण एक दिवस कापायचे. आणि त्यांना आम्ही पी एफ देत नाही ते आमचा. कधी जरी आम्ही त्यांना असं म्हणलं ना आम्हाला सुट्ट्या द्या, तर एक सुट्टी जर मागितलं तर ते आमचे दोन दिवस खाडी लावायचे.
सुरेखा प्रभाकर वाडे.
मी सहा वर्ष काम करते गार्डनमध्ये. सहा वर्ष काम करते तर त्यांनी बोनस बी नाही दिले. दोन वर्ष बोनस दिले, पण पी एफ तर नाहीच नाही. आता दीड वर्ष दोन वर्ष झालं कंत्राटमध्ये गेले, कंपनीतर्फे करत होतो अगोदर. मग आता दीड वर्ष झालं का कंपनीतर्फे काय कंत्राटतर्फे गेले, तरी त्यांनी चार माणसाचं काम आमच्या दोघावर करून घेतात. तरी बी आम्ही काय बोललो नाही, आम्ही करतच राहिलो काम. एवढं माणसं द्या म्हणलं का कंपनीतर्फे होतं तेव्हा माणसं देत होते त्यांनी. ह्याच्याकडे गेल्यावर ते ह्यानं नाहीच दिलं. आम्ही दोघंच काम करत राहिलो, तरी पण त्यांना टायमाला पगार देत नाही. एवढं काम तुम्ही केलंच पाहिजे, तुम्हाला कोण काय बोलतंय का, हे काम तुम्ही करा. माणसं द्या म्हणताना नाही, तुम्ही दोघंच करा, असं आमची परेशानी उठविली त्यांनी. आणि शेवट पेमेंट बी नाही. दोघं बी हिथंच म्हणल्यावर खाणार काय साहेब आम्ही?
पेमेंट नाही दिल्यानंतर दोघांचं मिळून सहा महिन्याचं पेमेंट आहे.
पेमेंट नाही दिल्यावर आम्ही खायचं काय? भाड्याचं घर. माझी सून सुद्धा वैतागून निघून गेली पंडाळ उठताना.
प्रभाकर नागनाथ बागडे, मी काम करतो गार्डनमध्ये. मला आता सहावा वर्ष चालू आहे काम करून. लोक टायमावरती पेमेंट मला कधी दिलेलं नाही. पी एफ तर नाहीच नाही, बोनस दोन वर्षे दिले. टोटल सहावा वर्ष मला आता संपत आला, तर टायमावरती पगार नाही भेटणार मला.
त्यानुसार मनसेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बानखिले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहकार सेना प्रदेश प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, ठाणे उपशहर अध्यक्ष सुशांत सूर्यराव यांच्या मार्गदर्शनाखाली जन आंदोलन करण्यात आले. यावेळी सोसायटीने कामगारांना थकीत पगार कामगारांना देण्याचे आश्वासन देत काही कामगारांना कामावर देखील घेतले असल्याची माहिती मनसेचे पदाधिकाऱ्यांनी दिली.
या ठिकाणी या ग्रीनवर्ल्ड सोसायटीमध्ये जवळजवळ चार वर्षापासून आमचे बेचाळीस कामगार हाऊसकीपिंगचं काम करत होते. अचानक अ, ठेकेदार बदलल्यामुळे आणि सोसायटीने बिल्डरकडून सोसायटी हस्तांतर केल्यामुळे कामगारांना कामावरून कमी केलं होतं आणि तीन तीन महिन्याचे पगार बाकी होते. कामगार कायद्यानुसार त्यांना कुठली देणी दिली जात नव्हती. आज आम्ही अ, नवीन ठेकेदार आणि सोसायटीचे अध्यक्ष, सेक्रेटरी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. कामगारांची बाजू त्यांना त्यांच्या समजावून सांगितली आणि ये- येत्या दोन दिवसामध्ये तीन महिन्याचा जो थकीत पगार आहे तो द्यायचा मान्य केला आणि नवीन बेचाळीस पैकी सव्वीस कामगार परत नवीन ठेकेदारांनी या लोकांना इथं कामावर घ्यायचं मान्य केलेलं आहे.
ग्रीन वर्ल्ड ही सोसायटी नवीनच फर्म झाली, पण कोरोनामध्ये या वर्करांनी भरपूर काम केले आणि त्या वर्करांना नवीन कॉन्ट्रॅक्टर द्वारा त्यांनी काढलं होतं. त्या दृष्टीने आंदोलन झालं आणि काही तीन महिन्याचं पेमेंट आहे तर पहिलं बिल्डरच्या ताब्यात होतं, बिल्डरनी दोन महिन्याचं पेमेंट थकवलेले आहे. त्याचा एक कोण कॉन्ट्रॅक्टर आहे मडवी म्हणून, आणि आत्ताचा जो आहे तर आत्ताचं पेमेंट हे उद्या लगेच सकाळी रिलीज करतायत त्यांना, आणि ते दोन महिन्याचं पेमेंट आहे तो दुसरा कॉन्ट्रॅक्टर तो येऊन यांचे पैसे देणार. मी एवढंच सांगेन की गरीब आहेत, साफसफाईवाले वर्कर येते, यांचं पेमेंट कोणत्याही सोसायटीने थांबावं नाही अशी आम्ही यांना विनंती केलेली आहे. ठीक आहे, सोसायटी काय बोलते की आम्ही कॉन्ट्रॅक्टरला दिले, पण सोसायटीचं बी काम आहे की कॉन्ट्रॅक्टरांकडे लक्ष देणं. तुम्ही टेंडर दिलं असलं तरी ते बिचारे वर्कर काय करतात, यांचा कॉन्ट्रॅक्टर पेमेंट देतो का नाही हे सोसायटीचं काम आहे.
तर आम्ही याच्यावरती सोसायटीला विनंती केली की तुम्ही बी त्या कॉन्ट्रॅक्टदारांवर लक्ष घाला, कारण का तर तो कॉन्ट्रॅक्टर बेसिक देत नाही. आता इथं बघितलं एवढी मोठी सोसायटी साडेनऊ हजार रुपये देते आणि तसं बघायला गेलं शासकीय साडे दहा हजार रुपये शासनाकडून पेमेंट दिलं जावा अशी पंतप्रधान मोदी साहेबांनी सगळ्यांना सांगितलेले. तर माझी अशीच विनंती आहे की सगळ्या सोसायटीला मी आता आयुक्त साहेब यांना मी एक पत्रक देणार आहे की अशा सोसायटीनं कारवाई करा की ज्या सोसायट्या शासनाच्या नियमानुसार पेमेंट देतात का नाही आणि देत असतील तर कॉन्ट्रॅक्टदार कमी पगार देऊन पी एफ, आता आम्ही बघितलं या, या जेवढे आहेत कामगार यांना पी एफ नाही, ई एस I नाहीये, त्यांचा मग बेसिक जो पाहिजे तो नाहीये, तर हे कुठेतरी चुकतंय. तर आम्ही जसं लेबर कॉन्ट्रॅक्ट सब इन्स्पेक्टर त्यांना बी कंप्लेंट देणं की अशा सोसायट्यांवर आणि अशा कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा.
यावेळी शहर सहसचिव नितीन लष्कर.